प्रलंबित चौदा मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीच्या वतीने वेळप्रसंगी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचे राजकुमार राऊत आणि रमेश घंटेनवरू यांनी विविध मागण्यासंदर्भात कैफियत मांडली आहे. विविध चौदा मागण्यांचा शासन दरबारी प्रलंबित असून आजवर दुर्लक्षित झाल्याची तक्रार त्यांनी यावेळी केली आहे.
शिक्षकांचे आहेत त्याची चर्चा मी आपल्यासमोर मांडतोय. या जिल्ह्यामध्ये जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांना आजपर्यंत एकाही शिक्षकाला निवड श्रेणी देण्यात आलेली नाही. याच जिल्ह्यामध्ये माध्यमिक शाळांच्या शिक्षकांना निवड श्रेणी मात्र शंभर टक्के मंजूर होती आहे, मात्र जिल्हा परिषदेने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यात पहिला प्रश्न या निवड श्रेणीच्या निमित्तानं मांडलेला आहे.
महत्त्वाचा प्रश्न हा जिल्ह्यातील शिक्षकांच्या प्रती ज्या वारंवार मागणी करून देखील ज्या प्रश्न किंवा ज्या अडचणी सुटल्या नाहीत त्या अडचणी या ठिकाणी आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना आमंत्रित करून आपण त्यांच्यापुढे एवढ्या मोठ्या समूहाने सादर करतोय, जेणेकरून त्याचा परिणाम होऊन ते प्रश्न सुटतील. बऱ्याच वेळा निवेदनं देऊन भेटून देखील जर प्रश्न सुटत नसतील तर या प्रकारे अधिवेशनातून आपली संख्या दाखवून या ठिकाणी प्रश्न आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय.
या पत्रकार परिषदेस संजीव चाफा कारंडे, सूर्यकांत वनमाने, रमेश राठोड, नितीन भटकर, रमेश खांडके, विजय माळवे आदींची उपस्थिती होती.